सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. काल संध्याकाळी प्रेस नोट एक जाहीर झाली की डबल फॉर्म असेल, एका दिवशी दोन मैदानी असतील, 2 दिवस सलग दोन मैदानी असतील, 3 दिवस सलग तीन मैदानी असतील. तो एक प्रश्न महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या समोर उभा होता. त्याचबरोबर पावसाळ्यात भरती आणि बाकी वयवाढ वगैरे हा विषय चालूच आहे महाराष्ट्रामध्ये. एवढे उपोषण एवढे सगळे करतायत सगळेजण, पण त्याच्याकडं कुणाचंही लक्ष नाही आहे. सरकार त्याला बगल देऊन, सरकार त्याला दुर्लक्ष करून पुढं जात असलेलं काल एक पाऊल ते पुढे गेलेलं दिसून आलेलं आहे. सो याच्यावरती जी प्रेस नोट जाहीर केली ती प्रेस नोट तुमच्यापर्यंत काल सर्वप्रथम लवकरात लवकर पोहोचवण्याचं काम केलं आणि आज त्याच प्रेस नोटचं विश्लेषण जे की खूप महत्त्वाचं असणार आहे, खूप महत्त्वाचं असणार आहे प्रेस नोट, कारण की एवढं पॉझिटिव्हिटी असतानासुद्धा सरकार ह्या गोष्टीला फाटा देऊन पुढं जात असलेलं दिसून येते. आता एकंदरीत प्रेस नोट काय आहे आपण बघूयात. त्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर सर्व विद्यार्थी आणि आदरणीय पालक यांना सूचना आहे की जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काल दिनांक 16/7/2024 म्हणजे 16 जून 2024 रोजी महाराष्ट्र पोलीसकडून डिपार्टमेंटकडून एक प्रेस नोट जाहीर झालेली होती, जे की अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांनी प्रसिद्ध केलेली होती. सो आता प्रेस नोट पहिला बघूयात आणि शेवटी आपलं विश्लेषण असणार आहे किंवा प्रेस नोट वाचता वाचता विश्लेषण करूयात. महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील रिक्त पदे भरण्यासाठी मैदानी चाचणी परीक्षा दिनांक 19/6/2024 पासून संपूर्ण राज्यभर सुरू होणार आहे. पहिल्या लाईनमध्येच त्यांची पॉझिटिव्हिटी आहे अजूनसुद्धा सरकारची. 19 जून 2024 पासून जे काही पोलीस भरती आहे होऊ घातलेली 2022-23ची ही सुरू होणार आहे. उमेदवारांना विविध पदांकरिता विविध ज्याच्यामध्ये पोलीस शिपाई, चालक, बॅट्समन, सशस्त्र शिपाई म्हणजेच SRPF आणि तुरुंग विभाग म्हणजे जेल पोलीस एका घटकात किंवा वेगवेगळ्या घटकात अर्ज करता येतात असं त्यांनी सांगितलं. एका घटकात किंवा वेगवेगळ्या घटकामध्ये म्हणजे 5 घटकांमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 5 जिल्ह्यामध्ये तुम्हाला अर्ज करता येणार असं त्याचं मिनिंग आहे. त्यानुसार काही उमेदवारांना एका दिवशी अथवा लागोपाठ दिवशी 2 पदांकरिता मैदानी चाचणीसाठी हजर राहण्याबाबतची स्थिती निर्माण होऊ शकते असं त्यांनी सांगितलेलं आहे. पण हे पहिला त्यांना माहीत नव्हतं. ज्यावेळी हॉल तिकीट आले आणि नंतर मुलांचे प्रश्न यायला लागले की सर एकाच वेळी दोन ग्राउंड आहेत, 2 दिवस 2 ग्राउंड आहेत, 3 दिवस 3 ग्राउंड आहेत.
त्यावेळी महाराष्ट्र सरकारला किंवा गृह विभाग जे आहे, पोलीस खातं, त्यांना त्यावेळी कळालं. त्याच्या आधी त्यांची पॉसिबिलिटी पाहिजे. ज्यावेळी एखादी समिती बसते, महाआयटी असेल आणि डिपार्टमेंटचे काही लोकं असतील तज्ज्ञ, ते बसतील, त्यावेळी त्यांना माहीत पाहिजे होती की बाबा आपण ऑनलाईन पद्धतीने हे सगळ्या गोष्टी करतोय. एक जिल्हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर्ण घटकासाठी कुठल्या पण एकच अर्ज भरू शकतोय आपण, असा विषय होता. आणि हे करत असताना डबल अर्ज असेल आणि सगळे बाद करून सुद्धा परत अशी परिस्थिती निर्माण होण्याचा विचार त्यांच्या डोक्यामध्ये आला नसेल का? आणि आता आलाय तर गडबडीने लगेच दुसऱ्या दिवशी एक प्रेस नोट काढले आणि म्हणे की अशी शक्यता होऊ शकते. मग ज्यावेळी तुम्ही सदस्य किंवा तुमची जी बैठक बसत असते पोलीस भरती घ्यायच्या अगोदर की आम्ही महाआयटीला देणार, ऑनलाईन त्याचं हॉल तिकीट जनरेट करणार, अशा पद्धतीने करणार, त्यावेळी त्याच्यामध्ये पॉसिबिलिटी आले नाहीत का? जे की तुम्ही आता म्हणताय की हे होणं गरजेचं आहे किंवा हे होऊ शकतं. ठीक आहे, पुढे जाऊयात. व त्यामुळे काही उमेदवारांची गैरसोय होऊ शकते. बघा, गैरसोय म्हणजे काय, तुम्हाला त्रास होऊ शकतो आणि तो झाला तरी चालतोय, पण आम्ही प्रेस नोट काढून आम्ही भरती घेणारच. वा, म्हणून सर्व घटक प्रमुखांना व महाआयटी विभागास, बघा मी जे मगाशी बोललो, जे घटक प्रमुख असतील किंवा महाआयटी असेल, सूचना देण्यात आली आहे की ज्या उमेदवारास एकाच वेळी दोन पदांकरता मैदानी चाचणीस हजर राहण्यासाठी सूचना दिली असेल असा उमेदवार पहिल्या ठिकाणी हजर राहिल्यानंतर त्या उमेदवारांना दुसऱ्या ठिकाणी वेगळी तारीख देण्यात यावी. की गृहविभाग सांगते की घटक प्रमुख प्लस महाआयटीवाले जे आहेत त्यांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत की असं ज्यांचं ग्राउंड आलं आहे की एकाच दिवशी 2 दिवस आणि 3 दिवस, या सर्वांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत की अशा मुलांना एक ग्राउंड झाल्यानंतर पुढची तारीख देण्यात यावी. विचार करा. आणि पुढची तारीख पण कशी दिली आहे याच्यामध्ये सुद्धा जराशे बघा, मी सांगतो तुम्हाला. तसेच मैदानी चाचणीची पहिली तारीख आणि दुसरी तारीख यामध्ये किमान 4 दिवसाचं अंतर पाहिजे. पहिली तारीख आणि दुसरी तारीख याच्यामध्ये 4 दिवसाचं अंतर पाहिजे. म्हणजे समजा आज मुलगा जर ग्राउंड आहे तो उद्या काल संध्याकाळी तो रात्री बसलेला असणार, काल दिवसभर तो टेन्शनमध्ये असणार, त्याचा जेवण बिवण सगळा विषय वेगळा असणार आहे, त्यात पाऊस वगैरे असेल तर तो परत टेन्शनमध्ये असणार आहे, कसं जायचं, कसं राहायचं, झोपायचं कुठं, रात्रभर पाऊस पडला समजा, झोपायचं कुठं, मग खायचं काय, मग कोण देणार आणून, सरकार देणार काय, गृहविभाग देणार काय, संबंधित घटक प्रमुख आहेत ते देणार आहेत खायला. ती जबाबदारी पूर्ण सर्वस्व आपली असते. सो अशा पद्धतीनं त्यांनी सांगितलं की ह्या गोष्टी आम्ही करणार आहोत. ह्याच्यामध्ये 4 दिवसाचं अंतर, <clears throat> काल रात्री पोरगं बाहेर पडणार, आज ग्राउंड देणार, आज संध्याकाळपर्यंत ते निघायला होणार, <clears throat> आज निघाल्यानंतर तो उद्या पोचणार. ओके, 3 दिवस सलग ह्याच्यामध्ये गेले, मग मध्ये दोन दिवसाची रेस्ट भेटणार, परत ते आदल्या दिवशी पोरगं निघणार. चौथा दिवस ज्यावेळी चालू होतोय त्यावेळी आदल्या दिवशीच पोरगं ते निघणार आणि तिथं जाऊन राहणार आणि मग लगेच ग्राउंड देणार. म्हणजे एवढा स्पेस.
आम्ही एक इंटरनॅशनल रेफ्री कोच म्हणून काम करतो आहे. एका स्पर्धेनंतर मुलाला किती वेळ लावावा किंवा किती दिवस लावावे दुसऱ्या स्पर्धेसाठी हे आम्हाला माहिती आहे. एक स्पर्धा आणि दुसऱ्या स्पर्धेमधलं अंतर ठरलेलं असतं, त्याच्यामध्ये तो तेवढा डिफरन्स पाहिजे तरच विद्यार्थी एखादा प्रॉपर मेडल मिळवू शकतो. हा आमचा अभ्यास आणि नुसता अभ्यास नाही आहे, हे रूल बुक सांगते की अशा पद्धतीनं दोन स्पर्धेच्यामध्ये एवढा एवढा स्पेस पाहिजे. <clears throat> मग ही पोरं तीन तीन इव्हेंट करणार ना की ॲथलेटिक आहे फक्त, 1600 मीटर पण आहे, 100 मीटर पण आहे आणि शॉर्टपुट पण आहे. याच्यामध्ये तीन इव्हेंट करून एक दिवस आधी तो येणार, खाण्यापाण्याचे वांदे, दुसऱ्या दिवशी घरात पोहोचेपर्यंत खाण्यापाण्याचे वांदे, लगेच 2 दिवस रेस्ट करून पोरगं लगेच तिसऱ्या दिवशी हजर होणार. त्यानंतर म्हणजे तुम्ही काय पण करा पण आम्ही आमची भरती घेणार, असा एकंदरीत विषय आहे. 4 दिवस त्यांनी सांगितलेलं आहे. मात्र याकरिता उमेदवार पहिल्या मैदानी चाचणीस हजर होता याचे लेखी पुरावे दुसऱ्या मैदानी चाचणी वेळी सादर करावे लागतील. आता हा विषय ज्यावेळी तुमचं आज ग्राउंड आहे त्या जिल्ह्याचं एका, तिथं तुम्ही फिजिकल दिल्यानंतर तुम्हाला एखादं लेटर तुम्हाला तिथं प्रदान करतील 100%. तिथंच त्यासाठी ऑफिसर स्टाफ अजून वाढवला जाईल आणि त्या पद्धतीने तुम्हाला लेखी एखादं देतील की बाबा हा आज एवढ्या एवढ्या या या घटकामध्ये आज हा विद्यार्थी उपस्थित होता, त्याला पुढील ग्राउंडसाठी परमिशन द्यावी. अशा पद्धतीने एक लेटर तयार होईल फॉर्मॅट आणि त्याच्यावरती ते सह्या वगैरे घेऊन विद्यार्थ्याच्या पुढं शिक्का देऊन पाठवलं जातील, एवढं लक्षात ठेवायचं. नंतर पोलीस भरती 2022-23मध्ये ज्या उमेदवारांनी एकापेक्षा जास्त पदांकरता अर्ज केले आहेत आणि आता ह्यांनी काय सांगितले बघा, पोलीस भरती 2022-23मध्ये ज्या उमेदवारांनी एकापेक्षा जास्त पदाकरता अर्ज केले आहेत आणि त्याची मैदानी चाचणी एकाच दिवशी आली असेल अशा उमेदवारांना किमान 4 दिवस अंतराने वेगवेगळ्या तारखा दिल्या जातील. किमान 4 दिवस अंतराने वेगवेगळ्या तारखा दिल्या जातील. उमेदवारांना अडचण किंवा शंका असल्यास त्यांनी एक वेबसाईट हे दिलेले आहे, मेल ID दिलेला आहे, त्याच्यावर तुम्हाला ईमेल करायला सांगितलेलं आहे. हे झालं पूर्णपणे प्रेस नोटचा जे काही दिलेला आहे मजकूर तो सगळा तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. थोडक्यात विश्लेषण सांगतो की सरकार <clears throat> हे जे काय आलं आहे, ही जी कंडिशन तयार झाली याला जबाबदार स्वतः आहे आणि स्वतः जर असलं तर याचा विचार अजूनपर्यंत सुद्धा सरकार करत नाही. म्हणजे किती टोकाची भूमिका त्यांनी घेतलेली आहे हे आता दिसून आलेलं आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं मुलं प्रयत्न करत आहेत आणि हे करत असताना सरकार कशा पद्धतीनं चाललं आहे आणि याच्यामध्ये ज्याच्या जीवावर सरकार येतं आहे त्या सरकारला याच्या मुलांची काही किंमत आहे की नाही हा प्रश्न आता सध्या गुलदस्त्यात आहे. पण एकंदरीत ज्या मुलांचं डबल अर्ज, सिंगल अर्ज आणि ट्रिपल अर्ज वगैरे जे प्रश्न झालेले आहेत त्याच्यावरती हे जे काय पर्याय काढलेला आहे तो सुद्धा मला योग्य वाटत नाही आहे. कारण की मी ही पोलीस भरती एक स्पर्धा आहे, मग त्याच्यामध्ये शॉर्टपुट 100 मीटर आणि 1600 मीटर जसं मी म्हणलो तसं मुलींसाठी 800 मीटर, 100 मीटर आणि गोळाफेक हे इव्हेंट असतात. एकाच वेळी 3-3 इव्हेंट द्यायचे असतात, लक्षात घ्या. सो ह्या मधल्या पिरियडमध्ये मुलांना कमीत कमी 10 दिवसाचं अंतर आहे, कमीत कमी 10 दिवसाचं ते 12 दिवसाचं अंतर कमीत कमी पाहिजे त्याला ओढून मारून ताणून आणून उभा करायला, लक्षात घ्या. एवढं जर अंतर त्याला कमीत कमी पाहिजे, पण हे कुठंतरी देत असलेलं सरकार दिसत नाही आहे. यांना लवकर भरती करायची आहे, त्यांनासुद्धा पावसाची अडचण आहे हे दिसून आलेलं आहे. ग्राउंडवरती वेगवेगळ्या पद्धतीनं आत्तासुद्धा सिंधुदुर्गला बघितला तर 100 मीटरचे ग्राउंड तयार करून त्याच्यावरती 100 मीटरचा कागद प्लॅस्टिकचा हातरला आहे पूर्ण. पाऊस पडला की झाकायचा, म्हणजे क्रिकेटसारखं पाऊस पडला की झाकायचा, पाऊस उघडला की ते पाणी वतायचं साईडला, त्या चऱ्या मारल्यात, त्या चाच मारल्यात त्या साईडला, आणि लगेच आपण मुलांना पळवायचं, असं त्याचं मिनिंग आहे. पण एकदा पाऊस चालू झाला की दिवस दिवस 2-2 दिवस थांबत नाही, वारा आलं की सगळं उडून जाईल. ते हे पण 50 किलोची पोरं पण असतात, मुली पण असतात, त्यासुद्धा उडून जातील त्या वाऱ्यातनं. असलं खतरनाक वादळ येतात सिंधुदुर्गला, आम्हाला माहीत आहे. सो अशा पद्धतीनं एकंदरीत जे प्रेस नोट काढली हे तुमच्यापर्यंत मी पोहोचवलेले आहे, ज्याचं मिनिंग आहे सरकारला मुलांना कितीही त्रास होऊ दे, आम्ही मैदान झाकेल, सगळं करेन, पण ती लोकं कशी काय येणार हे त्यांचं काम आहे असं सरकारला वाटतं. आणि आपला जो एम आहे, जो विधानसभेचा एम आहे, जो पावसाळ्यानंतर लगेच आचारसंहिता आणि लगेच निवडणूक आहे, त्याच्यासाठी आम्हाला आता हाच पिरियड आहे. नंतर आम्हाला कोणीही हाती लागणार नाही, नंतर आम्हाला कोणीही विचारणार नाही. अशा पद्धतीनं सरकारचा एकंदरीत विचार असल्याने हे सरकार एक पाऊल पुढं अजून गेलेलं आहे. आणि आज 17, उद्याचा एकच दिवस, परवापासून ग्राउंड जर चालू झालं तर कदाचित मुलांना या गोष्टी नाहक त्रास सहन करावा लागणार आहे आणि त्याला समोर विद्यार्थ्यांना जावं लागणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. सो जे काही प्रेस नोट तुमच्यापर्यंत होती ती प्रेस नोट मी दिलेली आहे. ह्याच्यानंतर जे काही विषय होईल त्याला आपल्याला समोर जावं लागेल, कारण की भरती वेळेवर होत नाहीत, मुलांचे एज बार व्हायल्यात, वयवाढचा विषय आहे, एकंदरीत सगळेच विषय गुंतलेला आहे महाराष्ट्रामध्ये. आता ह्याच्यावरती सरकार काय विचार करते ते आता येणारे दिवसच सांगतील. सो या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, ती जाऊन तुम्ही जॉईन करायची आहे. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना मी सूचना देतोय की ग्राउंड वेळेवर करा, 2 टाईम वर्कआउटसुद्धा करा. 19 तारखेला तुमचा असेल तर 18 तारखेला पूर्ण टोटली रेस्ट करा. 17ला तुम्ही ग्राउंड मॉर्निंगला करायला पाहिजे, इव्हनिंगला तुम्ही पूर्ण नॉर्मल वॉकिंगसोबत परत एकदा कूलिंग डाऊन करायला पाहिजे विदाऊट वर्कआउट. ही गोष्ट खूप महत्त्वाची लक्षात ठेवा. एक दिवस आधी तुम्ही पूर्ण रेस्ट घ्या.
त्यामुळंच तुम्हाला चांगला परफॉर्मन्स करता येईल. शेवटी एक ट्रिक्स देतो जाता जाता. काही मुलं शेवटच्या दिवशीच ओढत असतात नुसतं ढीगभर, तर कुठं तर चुकतंय तिथं तुम्ही तसं करू नका. एक दिवस रेस्ट घ्या आणि आदल्या दिवशी अगोदर मॉर्निंगलाच वर्कआउट करा. इव्हनिंगला normal walking, normal body warm up करा. त्यानंतर full body stretching, full body cooling down ह्या गोष्टी करून स्वतःवर आत्मविश्वास ठेवून दुसऱ्या दिवशी रेस्ट घ्या. तिसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही तुमच्या ग्राउंडला पोचा, जर ग्राउंड घ्यायचं ठरलं तर. ओके, सो सर्वांना मी शेवटी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.